नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकाला लागवड करून जे आहे तर जवळपास 2.5 ते 3 महिने झालेले आणि ऊस पिकामध्ये तणाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. ऊस पिकामध्ये सातत्याने पाणी भरत असल्यामुळे आपण प्लॉटना सरी पद्धतीने पाण्याचे जे आहे तर 99% शेतकरी सरी पद्धतीने पाणी देत असतात. पाणी देत असताना जे आहे तर ऊस पिकामध्ये तण जे आहे तर तण हे खूप मोठ्या प्रमाणात येत असतं. तण येत असताना त्यानंतर काय होतं की बरेचसे शेतकरी तणनाशकाचा वापर करतात, पण तणनाशकाचा वापर करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना रिझल्ट हा मिळत नाही. त्याचबरोबर बरेचसे प्लॉट जे आहे तर तण जे आहे तर वेगवेगळ्या तणनाशकाचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर ऊस पिकामध्ये पिवळटपणा, ऊस पिकाची वाढ थांबणे, मुळांची वाढ थांबणे, फुटव्यांची संख्या कमी येते किंवा पेरं जे आहे ऊसाचे जे फुटवे आहे तर फुटव्यामध्ये मर होणे यासारखे प्रमाण आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये ॲक्च्युअल आणि सिलेक्टिव्ह काही तणनाशक आहे तर त्याचा जर आपण ऊस पिकाला महिना दीड ते 2 महिन्यानंतर जर ॲप्लिकेशन जर केलं किंवा फवारणी जर केली आपल्याला चांगल्यातला चांगला रिझल्ट बघायला मिळतो. बरेचसे शेतकरी काय करतात की ऊस पिकामध्ये जे आहे तर शेतकरी मित्रांनो हे जे आहे तर 2,4-D सारखे गॅस पॉयझन असेल किंवा प्लेन 2,4-D असेल, त्याचबरोबर इतर जे आहे तर सिलेक्टिव्ह हर्बिसाईड असेल तर त्यामध्ये वापर करून जर ऊस पिकावरती फवारणी जर केली तर ते आहे तर ऊस पीक स्ट्रेसमध्ये जाणे, पिवळटपणा आणि त्यानंतर वाढ थांबणे यासारख्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि जमिनीचाही मातीचा पोत आपल्याला थोडासा खराब झालेला दिसतो, कारण की जर आपण बघितलं उत्पादनावरही त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही घट होते. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये सगळ्यात जास्त जरा मोठा गवत जे आहे तर सातत्याने पाणी देत असल्यामुळे आणि लाँग टाईमचं पीक असल्यामुळे त्या गवताचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. तर त्या टायमिंगला त्या गवताचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर एक लाँग टर्मचं पीक असल्यामुळे ते पूर्ण प्लॉटमध्ये प्रसार होतो त्या तणाचा, आणि प्रसार झाल्याच्यामुळे काय होतं की जे आहे तर त्या गवताला संपवणे जवळपास शेतकऱ्यासाठी अशक्य होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, मी काय आपल्याला सिलेक्टिव्ह टेक्निकल सांगणार आहेत आणि हर्बिसाईडचे, तर त्याचा जर आपण वापर जर केला तर आपल्या तणांचा प्रादुर्भाव जो आहे झालेला तर तो आपल्याला कंट्रोलमध्ये येईल. ऊस पिकामध्ये असं आहे की तण जर 2 ते 4 पानावरती असेल त्यावेळेस जर फवारणी जर केली तर त्यावेळेस आपल्याला उत्कृष्ट असे रिझल्ट बघायला मिळतात. आणि जेव्हा तण जेव्हा वाढतं किंवा मोठालं होतं त्यावेळेस जर आपण फवारणी करतो त्यावेळेस आपल्याला रिझल्ट मिळत नाही. वरतून पाणी हे वाळलेले दिसतात, पण नंतर फुटवा ज्या बुडापासून फुटवा पुन्हा त्या तणांना फुटवा फुटतो आणि ते तण पुन्हा शिलकतं आणि ते तणाचं पुन्हा ग्रोथ चालू होऊन जाते. जर जास्त काळाचं गवत असेल, मोठालं गवत असेल तर त्यावेळेस काय होतं की त्याला रेझिस्टन्स पॉवर जास्त असतो आणि आपण शेतकरी काय करतात की MLची मात्रा जास्त वाढवून आणि त्यानंतर फवारणी घेतात, तर त्यामुळे ऊस पिकाला स्ट्रेसमध्ये जाणे, ऊस पिकाची वाढ थांबणे यासारख्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला जी मात्रा आहे तर ती मात्रा योग्यरित्या ठेवणे जे आहे ते 200 लिटर प्रति एकरी पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे मी सांगणार आहे तर ते टेक्निकलचे कॉम्बिनेशन आपल्याला घ्यायचे आहे, त्यामुळे आपल्या ऊस पिकामध्ये आपल्याला तण नियंत्रणासाठी त्याचा फायदा होईल.
शेतकरी मित्रांनो, सल्फेट्राझोन प्लस क्लोमेझोन या दोन टेक्निकल असलेलं कॉम्बिनेशन बाजारपेठेमध्ये कुठल्याही कंपनीत जर अवेलेबल झालं तर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला जे आहे तर 1 किलो या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. स्प्रे घेत असताना आपल्याला ऊस पिकामध्ये ओलावा हा असणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरं जे टेक्निकल आहे तर शेतकरी मित्रांनो, मेसोट्राईज प्लस ॲट्राझिन युक्त तणनाशक बरेचसे शेतकऱ्यांनी फवारले. मक्का पिकावरती बरेच शेतकरी फवारतात, ऊस पिकावरती फवारतात, त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. प्री एमर्जन्स हर्बिसाईड म्हणून त्याचा वापर होतो. ऊस पिकाला लागवड केल्याच्या आधीसुद्धा त्याचा आपण पर्याप्त ओलावा जर असेल तेव्हासुद्धा बीज अंडीनाशक म्हणून त्याचा वापर करतात. त्याचे उत्कृष्ट आपल्याला रिझल्ट हे मिळतात. 99% जे आहे तर तण या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला कंट्रोल झालेलं बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, तिसरं जे टेक्निकल आहे ते हेलिसल्फ्युरॉन मिथाईल प्लस मेट्रोब्युझिन या दोन्हीचं जर कॉम्बिनेशन जर घेतलं, या टेक्निकलचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर यामध्ये आपल्याला उत्कृष्ट असे रिझल्ट हे बघायला मिळतात. 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 180 प्रति ग्रॅम आपल्याला याचा वापर करायचा आहे. याचेही आपला मोठा गवत, त्याचबरोबर 99% जे ऑल टाईपचे जे तण आहे तर त्यावरती आपल्याला याचा चांगला कंट्रोल बघायला मिळतो आणि रिटर्न साईड इफेक्ट ऊस पिकावरती आपल्याला यापासून बघायला मिळत नाही. त्यानंतर सिंगल कॉम्बिनेशनचं मेट सल्फ्युरॉन मिथाईल जे आहे 20% WP powder फॉर्मचं 200 लिटर पाण्यामध्ये जर 12 ग्रॅम जरी घेतलं तरी त्याचा आपल्याला फवारणी जरी केली तर त्याचा आपल्याला उत्कृष्ट हा रिझल्ट बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे जे टेक्निकल सांगितलेलं आहे मी कंपनीचं ब्रँड नेम यावरती सांगितले नाही. या टेक्निकल असलेले कुठलेही बाजारपेठेमध्ये औषधं घेऊन जर तुम्ही स्प्रे घेतला तर उत्कृष्ट प्रकारे आपल्याला रिझल्ट हा मिळेल आणि त्याचबरोबर रिटर्न साईड इफेक्ट आपल्या ऊस पिकावरती आपल्याला बघायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.